नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. चला तर आपण आज पाहूया. चला तर आपल्याला मस्त असं मक्याचा पदार्थ करायचा आहे. त्यासाठी मी काय काय घेतलं आहे ते आपण पाहूया आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. तर चला आता आपण काय काय करायचं ते पाहूया. आता हे मी मके घेतलेत, मके छान असे सोलून घेणार आहे आणि त्याचे दाणे काढून घेणार आहे. आता त्यासाठी काय काय लागणार आहे, मक्याचा पदार्थ करायचा आहे. पोहे आपण भिजत भिजत स्वच्छ असे धुवून भिजत ठेवलेले आहेत आणि कोथिंबीर लागणार आहे. मसाल्यांमध्ये आपल्याला बघा, हे मी जिरा पावडर घेतलेली आहे, धना पावडर घेतलेली आहे, चाट मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, लाल तिखट मसाला घेतलेला आहे, मीठ घेतलेले आहे. त्याऐवजी मसाल्याऐवजी तुम्ही ह्या पदार्थात मिरची हिरवी घेऊ शकता. आता हे बघा, मका मके तर घेतलेले आहेत, त्यानुसार मी शिमला मिरची घेतलेली आहे, तांदळाचं पीठ घेतलेले आहे, रवा घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, बटाटे घेतलेले आहे, तेल, पाणी, काही इतर गोष्टी आपल्याला लागणारच. तर चला आपण आता हे मके सोलून घेऊया, सर्व टोमॅटो, कांदा, शिमला मिरची कापून घेऊया आणि मग करायला घेऊया. हे बघा, आता हे आपण मका सोलून घेऊया. चला मी हे पहिले साल काढून घेते. हे बघा, आता आपण मका स्वच्छ सोलून घेत आहे. तुम्ही ह्याचे दाणे कापू पण शकता, पण मी काय करते, दाणे काढते. मला अख्खे दाणे आवडतात काढायला, कापले का ते अर्ध अर्ध मिळतं, त्यामुळे मी दाणे काढून घेते. तर आता मी दाणे काढून घेते. हे बघा, मी अशा पद्धतीमध्ये काढते, पटकन होतात. तुम्हाला दाखवते माझी पद्धत, मला सवय आहे. आणि मी उकडताना कधीकधी दाणे सोलूनच उकडते, त्यामुळे पहिलं असं थोडासा मधला भाग असा काढून घ्यायचा. हे बघा, अशा प्रकारे मी मधली लाईन काढली ना काय मग बघा आपल्याला हे मका सोलायला पटकन सोपा जातो आणि अख्खे दाणे मिळतात. ते कापून कसं अर्ध ते ह्या मक्यालाच लागून राहतं आणि त्याच्यामधला हा जो मधला दाणा असतो ना, हा जो सप आतला सफेद पिवळा, तो खरा म्हणजे पौष्टिक आहे, तो सगळा ह्याला लागून राहतो. त्यामुळे आपण अशा प्रकारे सोलून घ्यायचे, काही वेळ लागत नाही. मधली लाईन काढली काय नंतर मग आपण हे बघा अशा प्रकारे पटापटा होऊन जातात. आता हे मी सर्व हे हा मका आहे ना तो सोलून घेते आणि मी एकाच मक्याचा वापर करून हा पदार्थ करणार आहे. तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर कोण नवीन आलं असेल त्यांनी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि छान छान कमेंट्स पण करा आणि बेल आयकॉन पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या चॅनलचे व्हिडिओचे आपणास नोटिफिकेशन मिळतील. हे बघा, मका जास्त प्रमाणात पण खाऊ नये, जितका फायदेशीर आहे तितकाच नुकसानकारक आहे. ज्याच्या शरीरात साखरेचं प्रमाण असतं ना त्यांनी अगदी कमी प्रमाणात खावा. बरा वाटलं म्हणून सारखं सारखं खाऊ नये, नाहीतर साखर वाढते. त्यामुळे कोणताही पदार्थ खाताना बेताचाच खावा.
हे बघा अशा प्रकारे मी सर्व काढून घेतले. हे बघा झाली की नाही पटकन, काही नाही, अगदी पाच मिनिटाच्या आत पटकन होऊन जातं मका सोलून. हे बघा आता चला आपण पुढची प्रक्रिया करूया. हे बघा पुढच्या प्रक्रियेमध्ये आपल्याला मक्याचे दाणे आहे ना ते मिक्सरमधून फिरवून घ्यायचे. अगदी थोडे घ्यायचे, थोडेसे दाणे आपल्याला ठेवून द्यायचे, कारण दाताखाली आले अख्खे दाणे तरी ते चांगले लागतात, त्यामुळे थोडे दाणे ठेवून द्यायचे. मी आता हे मिक्सरमध्ये फिरवून घेते. हे बघा आता आपण हे मिक्सरमध्ये अगदी बारीक करून घेतलं, पाणी नाही घातलं अजिबात, कारण काय माहिती आहे मक्याला आपलं आपलं पाणी असतं, त्यामुळे पाणी नाही घातलं आहे. आणि आता आपल्याला ह्यामध्ये काय काय घालायचं आहे बघा. ही बटाटी किसून घेतली आहे ती घालून घेऊया. त्याच्यानंतर हे जे मी मक्याचे दाणे ना थोडेसे ठेवले ते पण घालून घेऊया, त्यामुळे तर आपल्याला कळणार की आपण मक्याचं बनवलं आहे पदार्थ करून. शिमला मिरची, एकच शिमला मिरची बारीक केलेली आहे. टमॅटो बारीक केलेला आहे. कांदा बारीक केलेला आहे. आता आपल्याला हे सर्व एकजीव करायचं आहे. त्याच्या आधी आपल्याला यामध्ये पोहे घालून घ्यायचे. बघा कोणताही तुम्ही पदार्थ करायला घ्या, पहिल्याला पहिली आपली पूर्वतयारी करून ठेवली ना का पदार्थ छान होतो. आणि जेवढे आपण रेसिपी करतो तेवढ्याला आपली मेहनत पण भरपूर असते, त्यामुळे मेहनतीशिवाय कोणतं फळ नाही. आता हे सर्व मी एकजीव करून घेणार आणि आता मी सर्व व्यवस्थित एकजीव करून घेतले. आता बारी आली आहे मीठ मसाल्यांची. ते बघा चवीनुसार मीठ घेतलं आहे. आपल्याला खाऊन बघायचं, नंतर कमी वाटलं तर घालून घ्यायचं, पण कमी असलेलं चांगलं. लाल तिखट मसाला, हळद, जिरा पावडर, धना पावडर आणि चाट मसाला. तुम्ही यामध्ये लिंबू पण घालू शकता, पण मी यामध्ये चाट मसाल्याचा वापर केला. आता आपण सर्व हे मिक्स करून घेऊया. हे बघा, आणि पोहे घातल्यामुळे बघा असं व्यवस्थित असं सुका पण येतो. तुम्ही ब्रेडक्रमचा वापरसुद्धा करू शकता किंवा ह्यामध्ये थोडासा रवासुद्धा घालू शकता, असं आहे. पण पोह्यामुळे पण त्याला असं सुकणीपणा असतो ना तो निघून जातो आणि एकदम व्यवस्थित होतं हे बॅटर. आता हे मी सर्व अजून एकजीव करून घेते एकदा. हे बघा थोडंसं तांदळाचं पीठ वापरते, तुम्ही यामध्ये चण्याचं पीठ पण वापरू शकता, पण मी थोडंसं वापरते आणि बाकीचं नंतरसाठी मी तांदळाचं पीठ ठेवून देते.
किती मस्त आणि सुगंध एक नंबर भारी येतो चाट मसाला वापरल्यामुळे. तुम्ही लिंबू वापरा किंवा आमचूर पावडर असेल ती पण घातली तरी चालेल. आता हे मी मळून घेते. मळत असताना आपल्याला ह्यामध्ये जी कोथिंबीर बारीक केलेली आहे ती घालून घ्या, भरपूर घालून घेतली तरी चालेल. हे मळते आता व्यवस्थित. हे बघा व्यवस्थित असं झालेलं आहे. आता आपल्याला करून घ्यायचं आहे. हे बघा ह्या प्लेटमध्ये मी मीठ घेतलं आहे थोडं, रवा, तांदळाचं पीठ. आता आपण हे सर्व एकत्र करून घेऊया. हे बघा ओवा घालून घ्यायचं आहे. ओवा विसरलेली. ओव्यामुळे काय माहिती आहे, तर कोणाला बाधत असेल तर ते बाधणार नाही, त्यामुळे ओवा घालून घ्यायचा आहे. तुम्ही यामध्ये जिरं जर वापरायचं असेल तर जिरंसुद्धा वापरू शकता. हे मी आता व्यवस्थित बघा घट्ट होत आलं आहे मस्त असं. अजून एकजीव करून घेते. हे बघा आता आपल्याला काय करायचं आहे, हाताला तेल लावून घ्यायचं आहे. हे बघा, आणि मी तुम्हाला करून दाखवते आहे मक्याचे कटलेट्स. तुम्ही ह्यामध्ये इतर भाज्या, गाजर किंवा बीट वगैरे पण तुम्ही वापरू शकता. हे बघा असा पहिला गोळा करून घ्यायचा आहे आणि तुमची टिक्की तुम्हाला छोटी मोठी काय करायची असेल ती करून घ्यायची आणि खूप खायला छान लागते. आणि तुम्हाला तिखट मिरची घालायची असेल हिरवी ती घालू शकता. हे बघा अशा प्रकारे ही टिक्की करून घ्यायची आणि दाखवते पुढे. हे बघा, आणि ही ह्या आपल्याला जे पीठ तयार करून घेतलं आहे त्या पिठामध्ये घोळवून घ्यायची. तुम्ही ब्रेडक्रंब पण घेऊ शकता, तुम्ही ह्याला शेवया बारीक करून लावू शकता. वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही हे पिठाचा ह्याला कोटिंग करण्यासाठी वापर करू शकता. आता मी बघा अशाच प्रकारे तुम्हाला अजून एक दाखवते. हे बघा, आणि बाकीचे असेच करून घेते. मक्याचे दाणे तुम्ही ह्यामध्ये ठेवल्यामुळे तुम्हाला कळणार की आपण हे मक्याचे कटलेट्स केलेले आहे, नाहीतर मग तुम्हाला कळणार पण नाही कसले केले. म्हणजे एखाद्याला तुम्ही खायला देणार त्याला.
अशा प्रकारे हे बघा, अशा प्रकारे मी सर्व कटलेट्सला लावून घेते आणि मग आपण ते शॅलो फ्राय करायला घ्यायचे. चला आता मी हे सगळे करून घेते. आता छान असे आपण करून घेतलेले आहेत. आता आपण ते फ्राय करायला घेऊया. बघा तेल तापलं आहे. पहिलं तेल तापूनच घ्यायचं आणि नंतर आपल्याला गॅस मीडियम करून ठेवायचा आहे. तर जास्त नाही, थोडं लांब लांब करूनच ठेवा, म्हणजे तुम्हाला पलटी करायला सोपे जातील. उगाचच चिटकून क-, ठेवू नका. आता ह्यामध्ये मी हे बघा पाच ठेवून घेते आणि एक बाजू झाली काय मगच पलटी करायचं. पण आता हा मी गॅ तेल तापलं आहे ना, तर थोडं गॅस स्लो आणि फास्टच्या मध्ये करून आपल्याला हे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे. चला आता आपण बघू एक बाजू झाली आहे का. हे बघा, तरी पण नाही झाली तरी अलटी पलटी करून भाजून घ्यायची. हे बघा थोडीशी भाजली गेली आहे, अलगद पलटी करून घ्यायचे. कोणत्याही गोष्टीची घाई करायची नाही, अंगावर तेल उडेल, त्यामुळे अलगद असं मी हे सर्व पलटी करून घेते. छान भाजत येतात आहेत आणि खूप छान लागतात ना शिमला मिरची आणि कांद्याचा वापर करून. तुम्ही नक्की करून बघा पावसाळ्यात. आणि थोडा थोडा पाऊस पडतोच आहे, त्याच्यामुळे या पावसाळ्यात थोडंसं करून बघा. आणि सॉ सॉसबरोबर खूप खायला छान लागतात. तर आता ही दुसरी बाजू परत पलटी तलटी पलटी करून आपण हे फ्राय करून घेऊया. हे बघा आता परत पुन्हा पलटी करून घेऊया. हे बघा चिमट्याचा वापर पण करायचा, जेणेकरून काय माहिती आहे आपलं कावित्याने मग ते असं असं करून तेल इकडे तिकडे बाहेर उडतं आणि ते दिसायला पण छान वाटत नाही, खराब होतं. तेलाचे डाग असतात ते लगेचच पुसून घ्यायचे, जेणेकरून साफसफाई व्यवस्थित राहिली राहते. हे बघा व्यवस्थित फ्राय होत आले. अजून ती बाजू थोडीशी फ्राय करून घेते. हे बघा आता आपले व्यवस्थित असे अलटी पलटी करून आपण फ्राय करून घेतले आणि मस्त असे आपले फ्राय झाले. हे बघा आता हे आपण याचं काढून घेऊया, जेणेकरून हे तेल निथळलं जातं टिश्यू पेपरवरती. आणि एक नंबर लागतात, तुम्ही नक्की करून बघा. आणि शिमला मिरची आणि कांद्याचा वापर करा, त्यामध्ये खूप चांगली चव येते. आणि जे मसाले मी सांगितले ते घालून बघा. हे बघा आता अशा तऱ्हेने मी बाकीचे पण फ्राय करून घेते. हे बघा आता बाकीचे पण असेच फ्राय करून घेते आणि स्लो आणि फास्टच्या मध्येच आपण आग ठेवलेली आहे आणि त्यानुसारच फ्राय करून घ्यायचे.
या माझ्या टिक्क्या झाल्या आहेत आणि अशा प्रकारे ज्या राहिलेल्या सर्व आहेत त्या मी अशा प्रकारे काढून घेते आणि जरा पण अजिबात अशा तुटत नाहीत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला कळेल. उगाचच आपलं बोलायचं ब म्हणून बोलत नाही की किंवा करायचं म्हणून करत नाही. आपल्याला जे व्यवस्थित येतं तेच आपण सांगायचा प्रयत्न करायचा आणि कुठे काय चुकत असेल ते पण आपण सांगायचं, म्हणजे समोरच्याला ते माहीत पडतं की अशा केलं तर चुकतं करून. तर हे मी सर्व बाकीचे फ्राय करून घेते. हे बघा मंडळी, छान असे मी आपणास मक्याचे कटलेट्स म्हणा, पॅटीस म्हणा, टिक्की म्हणा, तुम्ही काही म्हणा, मी हे तुम्हाला करून दाखवलेले आहेत. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.